राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झालं त्रस्त केलेला पावसानं आता थोडी विश्रांती घेतली, एक दोन दिवस झालं. मग पाऊस सारखा चालायचा ना मित्रांनो, मग त्याच्यामुळं रस्तं दलदलयुक्त, रस्त्यांना चिखल, मग जायसाठी त्रास व्हायचा, जनावराला त्रास व्हायचा, जनावरं व्यवस्थित चरायची नाही, थंडीच वाजणार, मग असा त्रास व्हायचा. आपल्याला पाऊसही पाहिजे मित्रांनो, पण थोडा प्रमाणात. मग तो पाऊस प्रमाणात नव्हता, भरपूरच होता. तर चला वातावरण पहा, मी समोर दाखवतो आपल्याला, एकदम मस्त मस्त वातावरण बनलं आता. हे पहा दोस्तांनो, किती सुंदर असं हे निसर्ग सौंदर्य आहे. आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं आभाळामध्ये ढगे काळं काळं राहतातच, पण जो पाठीमागं सततचा पाऊस व्हायचा ना तसा पाऊस आता राहिला नाही. त्याच्यामुळे ना मित्रांनो आता पहा मी आपल्याला दाखवतो, ह्या पाऊल ज्या वाटा आहेत ना ह्या एकदम सुकून गेल्यात. ह्या पहा, म्हणजे असा ह्या रस्त्यांना एकदम अशी दलदल राहायची, चिखल राहायचा, आणि मग त्याच्यामुळं ह्या जनावरं राहायची, त्यांनी त्रास व्हायचा. मग तवाच थंडी वाजणार त्यांनी आणि घराकडं पळणार. आता पहा, आता ह्या शेळ्या आपल्या मस्त निवांत चरत्यात, आणि पाऊस असताना मग ते अशा झाडाखाली लपणार, थोडेसे चरणार आणि लगेचच घराकडं पळून जाणार. पण आता निवांत चरणार हे बाप. आणि चारा पण भरपूर झाला मित्रांनो, चारा तर मी आपल्याला नेहमीच दाखवतोय. हे बा, आणि हे जे वातावरण आहे मित्रांनो, आता थोडा ऊन गेला आहे, म्हणजे ढगाळ वातावरणामुळं ऊन हा ऊन सावलीचा खेळ चालतोयच. कधी सूर्यदेव ढगाआड तर कधी बाहेर, मग असा हा लपंडाव चालतोय. मग ऊन सावल्यांचा हा लपंडाव राहतोयच मित्रांनो. आणि जर ह्याच वातावरणामध्ये जर ऊन असताना तर एकदमच असा मस्त दिसला असता, पण असं ऊनही नाही लागत मित्रांनो जास्त. मग ऊन असला ना मग पुन्हाही जनावरले त्रास होतोय, गायख्यांनी त्रास होतोय. आता निसर्ग सौंदर्यांना आणि हिरवळींना नटलेलं समोर आपल्याला डोंगर दिसतात पहा. आणि ह्याच निसर्गामध्ये मित्रांनो काही वनौषधी आणि आयुर्वेदाची खाण असलेला हा खजाना लपेले, पण तो शोधावा लागतोय. आणि तो शोधायला ना मित्रांनो आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यातच राहावं लागत आहे. आम्ही आपल्याला मागच्या वेळेस एक मूळव्याधाचं औषध म्हणून सांगितलं होतं, तर आमच्या काही मित्रांनी ऑर्डर केली आणि त्यांनी आम्ही पाठवून पण दिला.
ह्या औषध आहेत ना मित्रांनो, ह्या ह्याच निसर्गाच्या सानिध्यात काढल्या जातात. आता समोर पहा, हा एक वेल दिसतोय. हा वेलसुद्धा काहीतरी औषधीचा असेल, पण तो आपल्याला सांगता येत नाही मित्रांनो. याचा अभ्यास करावा लागतोय, ते फक्त आयुर्वेदाचार्यच करू शकतात. आणि हा जो गुलतुरा आहे ना मित्रांनो, म्हणजे याला आमच्या गावरान भागामध्ये टणटणी म्हणतात. हा गुलतुरा तर हा सुद्धा एक औषधी आहे. याचा थोडक्यात औषध मी आपल्याला सांगतो. आता जर कोणाचा हात कापला, बोट कापला, काही जखम झाली थोडक्यात, तर याचा पाला असा चुरगाळून त्याच्यावर लावल्यानंतर तो रक्तस्राव थोडा कमी होतोय. आणि ह्या ज्या फुलं आहेत ना, ह्या फुला या निसर्गामध्ये असणाऱ्या ज्या मोहळ आहेत मधमाशा, त्या याचा मकरंद गोळा करून गोड अशी मध आपल्यासाठी तयार करतात. आणि खूपच सुंदर असा मित्रांनो हा नजारा आहे हा पहा. आणि या साईडला एकदमच असा घनदाट असं जंगल, तो पण मी आपल्याला दाखवतो पहा या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या मित्रांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमीच आपल्याला निसर्ग सौंदर्य दाखवत राहतोय, ज्यांना का आपल्या मित्रांचं सगळ्यांचाच मन अगदी प्रसन्न होत आहे. हा पहा, भरपूरच दाट असं जंगल. आणि आपण जो उभा आहे ना मित्रांनो, आत्ता सध्या सध्या स्थितीला आपण जो उभा आहे ना मित्रांनो, तो आहे आता एका वावराच्या बांधव. आणि इकडं आपल्या शेळ्या चरतात. शेळ्या चारत असताना आपल्या मित्रांसाठी काही निसर्ग सौंदर्य, आकाशामध्ये पाखरांची जे ये जा चालू राहते अन्नाच्या शोधात, काही पाखरांची किलबिल, पक्ष्यांनी गायलेली गाणी, याचा सगळाच आनंद ह्या निसर्गामध्येच भेटतो मित्रांनो. पहा, आपल्याला काही पक्ष्यांचा आवाज येत असेल. आणि समोरच जो दिसतोय ना मित्रांनो, थोडासा पाणी दिसतोय पहा, तिकडं निळवंडे धरण आहे, जे की आपण आता काल परवाच्या दिवशी जे धरण वर गेलं आहे तिकडं असं समोर तिकडे एक धबधबा आहे, रांदा धबधबा, तो पण दाखवला. आणि आपण त्या बेटावर जो प्रवास केला होता बोटीनं ना, तो याच नदीपात्रामध्ये, प्रवरामाईच्या नदीपात्रामध्ये ते ठिकाण आहेत पर्यटन स्थळं.
अतिशय निसर्गरम्य आणि महाराष्ट्रातील आमच्या अकोले तालुका म्हणला तर खरंच एक दुसरं जम्मू काश्मीरच समजलं जाते. ते आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल मित्रांनो. याहीपेक्षा मुळनई पट्टा आणि तिकडं एकदमच सुंदर असं वातावरण आहे. आणि आपल्या मित्रांसाठी हे निसर्ग सौंदर्य दाखवित असताना मधीच शोभा वाढवली ती सुगरण पक्षाच्या या घरटीने. या आमच्या भागात या सीजनला मोठ्या प्रमाणात आढळतात मित्रांनो. या घरटी पाहून एक जुन्या शाळेतल्या आठवणी जाग्या झाल्या. बहिणाबाईंची एक कविता आठवली. ती कविता अशी होती मित्रांनो, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा बांधला, दोन पिलांसाठी तीन जीव झाडाला टांगला. किती सुंदर रचना होती मित्रांनो. आणि खरंच या पक्षीच्या अंगी भरपूरच कौशल्य आहे. तर मित्रांनो या पहा घरटी. दोस्तांनो आता समोर पहा एक असं सफेद सफेद तुरं येईल वनस्पती दिसते. ती एक रानभाजी आहे. ती अनेक भागामध्ये आढळते. आमच्या गावरान भागात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात आढळते. तर चला आपण आता तिच्याजवळ जाणार आहे. ती रानभाजी कुठली आहे ते पण मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. आणि चालता चालता थोडीशी दलदल लागली, पण मित्रांनो ही दलदल अशी आहे का भरपूरच गवत आहे. हे पहा, हे गवत गुडघ्याने आवडलं गवत, आणि ह्या गुडघ्याने आवडल्या गवतामधून मी ती वनस्पती दिसलो तिकडे गेलो. चला मला आपल्या मित्रांना ती माहिती सांगावा. आणि हे पहा आता ही दलदल जी आहे ना, इथं एकदम पाण्याचं पाझर आहेत, वरती टेकडी आहे, मग तिकडं पाणी पाझरून झिरपून वावरेत वर, आणि मग ते पाझर फुटतात खाली, आणि पावसाळ्यात भरपूरच पाझर राहतात. चला आता आपण त्या वनस्पतीजवळ पोचलो आहे. ही सगळ्यांच्याच परिचयाची असेल मित्रांनो वनस्पती, पण काही मित्रांच्या परिचयाची नसल. हिला कुरडू म्हणतात, कुरडू. आता ही जी कुरडू आहे ना मित्रांनो, हिची भाजी होते. हे पहा आता हिची जी भाजी आहे ना मित्रांनो, तर एकदमच सुंदर अशी भाजी होते. मी बनवून दाखवली होती आपल्याला. आणि हिची भाजी नेहमी खाल्ल्याना थोडा मुतखड्यासा मुतखड्यासाठी सुद्धा हिचा उपयोग होतोय. आणि हिच्या मुळ्या मुतखड्याला औषध म्हणून दिला जातोय. हे पहा ही कवळी असलो हिची भाजी होते. आता हिला बोंडा आल्यात, हिला हिचा बी काळा राहत आहे. तर ही भरपूरच या माळाना इकडं भरपूरच आहे ही पहा. तर आवश्यक अशा रानभाज्या जर भेटल्या तर आपण नक्कीच खाव्या मित्रांनो. आता हा थोडा त्रासदायक रस्ते आहे, कारण येड्याने ना भरपूर असा गुडघे आवडला गावात आहे.
पण आपल्या मित्रांसाठी ह्या अशा वनस्पती यांची गुणधर्म, यांचे औषधी गुणधर्म मी दाखवतो नेहमी. हे पहा, बिना केमिकलच्या, बिना खताच्या, बिना रासायनिक या रानभाज्या ती अवश्य खात चला मित्रांनो. अशा दिसल्यानंतर याच्या पानांचं भजेसुद्धा मी आपल्याला बनवून दाखवलं होतं. भजेसुद्धा एकदमच सुंदर होतं या पानांचं. हे पान घेऊन बेसन पिठात बुडून तर आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलं आहे, तर पाहत राहा मित्रांनो. तर भरपूर असं गावात हे पहा, आपल्या शेळ्या ह्या गावात आता घुसल्यात इकडं आणि आपण आलो होतो. हरी हरी आणि शेळ्या पण मोठ्या आवडीनं खात्यात. इकडे माळामध्ये ना मित्रांनो थोडासा खेकडीचा दाव आहे पहा, एक छोटासा हा पहा, ह्या खेकडीचा दाव आहे मित्रांनो पहा. आणि ह्या खेकडी बेरकडी राहतात उन्हाळ्यामध्ये, त्या निघून जातात. चला, मस्त अशी ही शेतवळ इकडं. आता हे भात क्षेत्र आहे, अजून हे निसवलं नाही. निसवल्यानंतर सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे हे कशा पद्धतीनं असतंय ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. हे निसवायच्या बेतात आहे मित्रांनो. इकडं पण भरपूर असं जंगल आहे. तर चला, आज आपल्या मित्रांसाठी एक निसर्ग सौंदर्य आणि निसर्ग निसर्ग चित्र, आपला निसर्गाचा आनंद लुटता यावा म्हणून आपले असे व्हिडिओ मी नेहमीच आपल्यासाठी बनवत राहतोय. आता आपल्याला थोडा मैदानात जायचे मित्रांनो. आणि दोस्तांनो, आमच्या भागामध्ये पाण्यामध्ये घेतला जाणारा ह्या भाताचा पीक आहे, याच्यासाठी पाणीच लागत आहे मित्रांनो. बिना पाण्याचं हे पीक येत नाही. किती पाऊस असला ना आणि किती पाणी खाली साचेल असलं ना तरी हे भात हे पीक आहे ना आणखीनच म्हणजे चांगलं होतं आहे. तर असं हे भात मित्रांनो आता पोटऱ्यात आलं आहे. पोटऱ्यात येणे म्हणजे ही काय कृती आहे हे आमच्या गावात भागातल्या मित्रांनी सांगण्याची गरज नाही, पण तरी मी आपल्याला दाखवतो. पहा, पोटरा म्हणजे निसवण्याच्या बेतात हे पहा, जसे बाजरी अशी कणीस यायच्या बेतो. मग आता ह्यात एक सात आठ दिवसात हे पूर्ण बाहेर पडणार आहे. हे पहा, एकदमच मस्त. आणि खाली एक खुराचणी म्हणून पीक आहे, ते पण मी आपल्याला दाखवतो. एकदम आयुर्वेदिक, जे आता बुडत चालू आहे पण आमच्या गावात भागात अजूनही केला जात आहे खुराचणी. तर त्याचा काय उपयोग आहे ते पण मी आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चला आता आपण सरळ जाऊ त्या खुराचणी या पिकाकडं. आणि दोस्तांनो, ज्यावेळेस भरपूर असा पाऊस होता त्यावेळेस या ठिकाणी धबधबा असं वसंडून वाहत होतं आणि ह्या खडकांना वाहत जात होतं, पण तिथं आता फक्त पाझरच राहिलं, ती धबधबं पूर्ण बंद झालं आता, कारण पावसाना पूर्ण विश्रांती घेतली.
आता पूर्ण धबधबं हे बंद झालं पहा मित्रांनो. आणि चिकट झालेल्या ह्या पायवाटा खडकावरून ह्या पण आता सुकत चालल्यात. पूर्ण शेवाळ झाला होता. आणि आता आपण चालू आहे सरळ खुराचणी. हे आमच्या गावरान भागातला एक उत्कृष्ट असा पीक, ज्या की जुना भरपूर करायची पण आता केला जात नाही. त्याला काही भागात काळा तीळसुद्धा म्हणला जातोय. चला आपण चालू आहे आता त्या खुरासणीजवळ. आणि दोस्तांनो, आता रस्त्यानं जाता जाता एक वेल दिसला. तो वेल पाहून ना थोड्याच्या लहानपणच्या आठवणी जागे झाल्या. तो येल म्हणजे हा, याला लागणारी ह्या गोल गोल अशी फळा आम्ही लहानपणी ह्या फळा भरपूरच खायचो मित्रांनो. एकदम काकडीसारखी चव यायची आणि पिकल्यो एकदम लाल व्हायची. आता हे वेलसुद्धा आमच्याकडं मोठ्या प्रमाणात पावसाचे आढळतात पहा. एकदमच मस्त असं हे मणी. आणि याच्यातसुद्धा काहीतरी आयुर्वेदिक गुणधर्म असेल, पण तोही आपल्याला सांगता येणार नाही. दोस्तांनो, थोडं बारीक बारीक होतो त्या टायमाला रविवारची सुट्टी असताना मग मित्रांबरोबर रानात फिरायचो, भरपूर भटकायचो. आणि मग असं हे वेल दिसलं, असं मणी दिसलं का भरपूरच खायचो. आता नाही राहिली त्या माणसा, नाही राहिलं त्या मित्र, आणि नाही राहिली ती आवड पण पण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या आठवणी मी आपल्यासाठी जागे करतो मित्रांनो. आणि दोस्तांनो, आता मी आपल्याला म्हणल्याप्रमाणे का हा आहे खुराचणी. हा पहा, हे आमचा गावरान पीक. याचा पण आता थोडा म्हणजे प्रमाण कमी होत चालला आहे. याची अशी फुलं राहतात पहा. ह्या पूर्ण फुलत नाही अजून, पण आता फुलायला सुरुवात झाली. या फुलातून जे बी निघत आहे एकदम काळा काळा, त्याला खुराचणी म्हणतात आणि काही भागात काळा तीळ पण म्हणतात. हा मसाल्यातसुद्धा याचा भरपूर उपयोग केला जातो आहे. आणि याचा तेल आहे ना मित्रांनो, एकदम आयुर्वेदिक राहत आहे. याच्या कवळ्या पानांची भाजीसुद्धा, शेंड्यांची भाजीसुद्धा खाल्ली जाते. एकदमच आयुर्वेदिक, जुनी लोकं खायची, म्हणूनच त्यांचं आरोग्य टिकून होतं आतापर्यंत. भरपूर दिवस जगणारी माणसं त्या टायमाला ह्या भाज्या खाऊन, ह्या तेल खाऊन. तर अशा प्रकारची ह्या मित्रांनो हा हा एक खुरासणी पीक. ह्यासुद्धा आता आमच्याकडं थोड्या कमी प्रमाणात घेतलं जात आहे. तर अशा प्रकारच्या काही म्या आपल्यासाठी वनस्पती दाखवल्या. आणि नंतर आहे ना मित्रांनो, अजूनही भरपूरच औषधी वनस्पतींचा अभ्यास आपल्याला करायचे, माहिती काढायचे. तर सहज ब आता शेळ्यांक होतो म्हणून सहज सुचला हा व्हिडिओ आपल्या मित्रांसाठी मी बनवला.
कसा वाटला मित्रांनो ह्या निसर्ग सौंदर्य आणि कसा वाटला आमचा आजचा हा छोटासा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.